मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गेल्या पाच महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. हे मुंबईच्या वेशीवर असताना आरक्षण संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक निर्णय घेतल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्यात आलंय. या ऐतिहासिक विजयानंतर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मोठा जल्लोष साजरा होत असून Ahmednagar शहरामध्ये मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ढोल ताशांच्या गजरामध्ये आनंद उत्सव साजरा केला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा खडे तो सरकार से बडे. आज आपल्याला सत्तर वर्षांनी आपला वनवास संपलाय आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं, त्याबद्दल अख्खा MAHARASHTRA जल्लोष करतोय. आम्ही नगर जिल्ह्यातर्फे, शहरातर्फे प्रचंड जल्लोष चालू आहे. प्रत्येकाने सगळ्यांना आवाहन करतो मराठा समाजाच्या बांधवांना, भगिनींना, का आता खऱ्या अर्थाने राम आपल्याला आपल्या घरी आलेले आहेत, अशी दिवाळी मनवायची आपल्याला. प्रत्येकाने दिवा लावा, रांगोळ्या काढा, रात्री फटाकडे वाजवा, माळी लावा आणि खऱ्या अर्थाने समाजाला आज आरक्षण मिळालंय. जरांगे पाटील हेच आमचे राम आहेत आणि रामाला हिंदुत्वात आम्ही रामांना मानतोच आहे, पण मराठ्यांचे राम जरांगे पाटील त्यांनी आज सत्तर वर्षाचा वनवास आमच्या समाजाचा का काढून टाकला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
मंत्री साहेबांनी आदेश काढलेला आहे, येत्या अधिवेशनात तो पारित करून पारित करणार आहे. त्यांनी ऑन कॅमेरा शिवाजी महाराजांची शपथ खाऊन आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे आता दगाफटका होण्याची कोणतीच संधी नाही, कारण की आता जे आम्हाला नेतृत्व भेटले जरांगे पाटलांच्या रूपाने हे मॅनेज होणारे नेतृत्व नाही. इथून मागचे जे नेतृत्व होते ते मॅनेज होत होते, त्यामुळे आमच्या मनात किंतु परंतु शंका होती. परंतु आता जर जरांगे पाटील हे एक प्रामाणिक आणि सच्चा मराठ्यांचा नेता आहे, तो मॅनेज होऊच शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आमच्या मनात कोणतंच किंतु परंतु आता राहिलेलं नाही.
शासनावर तुमचा विश्वास आहे का?
आमच्या शासनावर विश्वास नाही, आमच्या जरांगे पाटलांवर विश्वास आहे आणि जरांगे पाटील त्यांच्याकडून ते करून घेणार आहे. आणि केलं नाही झालं तर आमचं आंदोलन
नाही झालं तर पुढची भूमिका काय असेल?
पाटील पाटील जो आदेश देतील.
हे चालतच राहणार आहे ना. या यावेळेस मुंबईच्या वेशीपर्यंत आम्ही गेलो, मुख्यमंत्री साहेबांनी विनंती केल्यामुळं आम्ही तिथं थांबलो आणि सरकारला एक संधी दिली आणि सर्व नेत्यांनी मराठ्यांचा धसका घेतलेला आहे, कारण मुंबई बंद होऊ शकते, ती फक्त मराठाच करू शकतात. काल हे जी मुंबई कधी थांबूच शकत नाही हे वाक्य मराठ्यांनी बदलून काढलेलं आहे आणि काल मुंबई थांबली होती. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आम्ही सर्व आहे, आम्ही तिथे होतो. त्यामुळं आता सरकार दगाफटका मराठ्यांना भिवून करणार नाही, मराठ्यांच्या ताकदीला भिवून करणार नाही आणि केलाच तर आम्ही मुंबईत ठाण मांडून बसणार.
पण पन्नास टक्केची मागणी केली होती आपण, त्याच्यावरून किती टक्के भेटले?
पन्नास टक्क्याच्या आतूनच भेटलेलं आहे. शिंदे समितीला मुदतवाढ भेटलेली आहे दोन महिन्याची आणि ती टप्प्याटप्प्याने वाढून ती एक वर्षाची होणार आहे. म्हणजे आत्ता जवळपास जवळपास सत्तावन्न लाख नोंदी निघलेल्या आहेत.
सत्तावन्न लाख
सत्तावन्न लाख नोंदी गुणिले किमान पाच तर अडीच ते तीन कोटी मराठा समाज ऑलरेडी ओबीसीत गेलेला आहे आणि त्याचं पत्रक वाटप हे ल लगेच ताबडतोब चालू होणार आहे.
आज पण ओबीसीत गेला.
सदोतीस लाख पत्रक वाटप झालेले आहे कुणबी पत्रक आणि शिंदे समितीला ही जी पुढची मुदत भेटलेली दोन महिने, त्या दोन महिन्यात किमान दहा ते पंधरा लाख नोंदी अजून सापडल्या जाणार. दर दोन दोन महिन्यांनी ही मुदत वाढत जाणार आहे.
सगळ्या सोयऱ्यांना समाविष्ट करण्याचा आदेश आहे.
हो
त्याच्यामध्येच जवळपास लढाई जिंकलेली आहे का आपण?
हो, सगळे सोयरे जिथं शब्द आला तिथंच आपण सगळी लढाई जिंकलेली आहे. आता विशेष वेगळं काही मागण्यासारखं राहिलंच नाही, कारण सगळा मराठा समाज कुठं ना कुठं एकमेकांचा नातेवाईक म्हणून आयचन जोडलेलं. प्रत्येक जातीत कुठं ना कुठं नातं निघतंच, एकमेकांना जोडलेलंच.
जर प्रामाणिकपणे लढा उभा केला तर एक सर्वसामान्य मराठा काय करू शकतो याचं उदाहरण जर आज जगाने पाहिलं असेल तर त्याचं उदाहरण आहे मनोज जरांगे पाटील. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षांपासूनचा जो संघर्ष होता, परंतु मनोज जरांगे साहेबांच्या एक चेहरा मिळाला त्यांच्या निमित्तानं, या चेहऱ्यामुळं एक दिशा मिळाली आणि जगाने पहिल्यांदा पाहिलं की ना कुठला प्रवक्ता, ना कुठलं शिष्टमंडळ, ना काही, जरांगे पाटलांनी एक हाती जी संपूर्ण मराठा समाजाला दिशा दिली आणि त्या दिशेच्यामुळं आज या आंदोलनामुळं मराठा समाजाला आरक्षण प्राप्त झालेलं आहे.
सरकारने विश्वास केलाय, परंतु तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवताय का सरकारवर?
आता सरकारने ज्या दिवसापासून चर्चा सुरू झाली, सरकार प्रामाणिकपणे मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्नशील होतं. त्यांनी जसं जसे शब्द दिले, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी, त्यांनी आजपर्यंत त्यांचे सर्व शब्द पाळलेले आहेत आणि म्हणूनच जरांगे पाटलांनी आजचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. परंतु भविष्यात जर कुणी काही कुरघोड्या करायचा प्रयत्न केला, काही आडकाठी करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी त्या दिवशीच सांगितलं की मी शेवटच्या श्वासापर्यंत मी मराठा समाजासाठी लढा देणार आहे. आज कुणबी मराठ्यांसाठी त्यांनी लढा दिलेला आहे, संपूर्ण मराठा समाजाला त्या माध्यमातून आरक्षण मिळवून दिलेलं आहे. पण भविष्यात देखील मराठा समाजाचे जे काही प्रश्न निर्माण होतील ते सर्व प्रश्नांसाठी जरांगे पाटील उभं राहतील आणि जरांगे पाटील उभं राहिल्यानंतर संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहील.